सर्व प्रेक्षकांना नमस्कार. राजरत्न दर्शनमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे राष्ट्रीय सल्लागार तसेच जनहित फाउंडेशनचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ पत्रकार उमेश जामसांडेकर सर. तर सर, मला असं विचारायचं आहे, महाराष्ट्रामध्ये आता हे जे परप्रांतीय आलेले आहेत त्यांचं प्रस्थ खूप वाढलेलं आहे अशी लोकांमध्ये चर्चा चालू आहे आणि त्याचा त्याचा प- परिणाम असा झालेला आहे का ह्यांची मजुरी थोडीशी वाढत चाललेली आहे. वसईमध्ये असाच एक प्रकार झाला होता, त्यामध्ये एका मराठी महिलेला उत्तर भारतीयांनी मारहाण केली होती. तोच प्रकार आता कल्याणमध्ये सुद्धा घडलेला आहे. तर सर, ह्याच्याविषयी आपलं नेमकं काय मत आहे आणि ह्या- याला कसा आळा घालता येईल?
याच्यावर माझी पहिली स्टेटमेंट अशी आहे, हा जो प्रकार घडला याला सर्वस्वी जबाबदार राजकारण, राजकारणी सरकार. कारण कसं आलंय, राजकारणी लाचार आहे मतांसाठी आणि महाराष्ट्र पोलीस लाचार आहे हे हप्त्यांसाठी. पण तुम्ही बघा, पूर्ण मुंबईत बघा, त्यांच्या नेत्यांना आव्हान केलं होतं मागे, तुम्हाला माहिती आहे लालू प्रसाद आले होते, छठ पूजेवरनं मोठं आंदोलन झालं होतं, राजसाहेब ठाकरे आणि ते त्यांचा वाद झाला होता.
हो, होय, झालं होतं. बरोबर आहे.
त्यावेळी लालू प्रसाद यांनी तिकडे बसून काय उत्तर दिलं होतं, अगर बंबई से उत्तर भारतीय बिहारी भाग जाएंगे तो इनको खाने के वांदे हो जाएंगे. बहुत मेहनत करते, नो डाऊट मेहनत करतात, परंतु काही दिवसानंतर या लोकांचं आता एवढं झालेलं आहे, प्रस्थ वाढलेलं आहे. तुम्ही आता जास्त लांब जाऊ नका, वसई विरार नालासोपारात घ्या. तुम्ही पहिलाच म्हटलं वसईत एक घटना घडली, बरोबर आहे?
होय, हो, घडलेली आहे सर.
काय झालं तिथं?
नंतर काही नाही झालं.
आपले लोक मराठीला तर तुम्हाला खरं सांगतो, महाराष्ट्राने राज्याचा राज्यभाषिक दर्जा दिलेला आहे, बरोबर आहे ना?
होय.
पण मराठी माणसांना संरक्षण कोण देणार? तुम्ही प्रत्येक राज्यात जा, आज कर्नाटक आणि बेळगावचा प्रश्न बघा किती वर्ष रखडलाय. कर्नाटकी भाषा म्हणजे कन्नड भाषा तुम्हाला शिकलीच पाहिजे असं त्या राज्याचा नियम आहे, घटनेत आहे. फक्त महाराष्ट्रासाठी घटना म्हणजे कुणीही यावं कुठेही राहावं, त्याला अगदी घटनेने अधिकार दिले आहेत, त्यांनी त्याची भाषा बोलावं, त्याची संस्कृती जपावी, हे फक्त महाराष्ट्राने ठेका घेतलाय. कर्नाटकात घ्या, तामिळनाडूत घ्या, बरोबर आहे?
हम्म.
जेवढे साऊथचे राज्य आहेत तिथे घ्या, तिथे बिहारी युपीवाले जात नाहीत. त्यांची भाषा आणि त्यांची संस्कृती यांचं त्यांना पालन करावं लागतं. आमच्याकडे लाड आहे.
उत्तर भारतीय काय शत्रू नाही आहे, पण तो खरा धोका तुम्हाला सांगतो ना, आज या महाराष्ट्राला जर झाला असेल कोणाचा, बोल माहिती आहे एका बाईला आत्ताच सांगितलं गेलं, आमचं सरकार आलं तू मारवाडीतनं बोल, ते एक प्रकरण.
हो,
खरा धोका या महाराष्ट्राला आहे ना, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख यांच्यापासून नाहीये. खराला महाराष्ट्राला धोका आहे हे गुजरातीनी भैयांचा. हे माझं वाक्य आहे. वसई विरारमध्ये बघा काय दादागिरी चालते.
त्यांची प्र प्रचिती यायला लागली सर आता.
दादागिरी इतकी चालते, महानगरपालिकेत तुम्ही कितीही अर्ज टाका ना, रस्त्यात रिक्षावाला बाहेर निघत ना त्या रस्त्यात फेरीवाला बाहेर पडत. हायकोर्टाचे आदेश पण आहेत, त्यांचं पण उल्लंघन होत आहे. शंभर मीटर स्टेशन पासून लांब ना रिक्षा स्टँड पाहिजे ना तिथे हे पाहिजे, अडचण पाहिजे आपल्या फेरीवाल्यांची. दिसतंय तुम्हाला?
जशी झुंबड असते सर त्या ठिकाणी.
याचं कारण लाचारी आहे, फार लाचारी आहे. तुम्हाला खरं सांगतो, मी तर म्हणतो कोर्टात मी मागे ज्यावेळी आंदोलन झालं त्यावेळी माझं सजेशन होतं, मी एका मनसेच्या पदाधिकाऱ्याला सजेशन दिलं होतं, अरे तुम्ही ह्यांना मारू नका, मारून तुमच्यावर केसेस का घेता घेता?
हम्म. हम्म.
तुम्हाला काय वाटतं ऑफिसर मराठी आहे माझी बाजू घेईल? नाही घेणार, नाही घेणार राजा. समजलं? त्याच्यापेक्षा एक काम करा, हायकोर्टाचे जी नियम आहेत ती फॉलो करा. एखादा आयुक्त सस्पेंड झाल्याशिवाय त्यांना अक्कल येणार नाही. कारण त्या आयुक्ताची जबाबदारी आहे. तो सांगत असेल आरटीओ आरटीओचं हे काम आहे, नाही, रस्ता तुझा आहे, तुझ्या रस्त्यावर गाड्या उभ्या आहेत, पहिलं काम तुझं आहे आणि तुझी जी जबाबदारी आहे, नागरिकांना त्रास होतो आरटीओ ऑफिसरला सांगणं, इथला रस्ता साफ करून दे. फेरीवाल्यांना फक्त कारवाईचे नाटक केलं जातं अर्ज दिल्यावर. बरोबर आहे?
बरोबर म्हणताय सर, बरोबर म्हणताय.
मी जवळजवळ दहा बारा अर्ज दिले. काय करतात? उत्तर काय येतं आरटीआय? आपल्या अर्जाच्या विनंतीस मान देऊन सदर फेरीवाल्यांना हटविण्यात आले. दुसऱ्या दिवशी जा, परत तिथे असतात.
हो,
आणि नंतर विचारायला ते काय म्हणतात, आम्हाला तेवढंच काम आहे का? पण कायमस्वरूपी बंदोबस्त का नाही करत तुम्ही? हायकोर्टाचा अवमान, हायकोर्टाचे आदेश तुम्ही फेरीवाले पाळत नाही आहात. फेरीवाल्यांचा प्रश्न हायकोर्टात आहे, हे फक्त निमित्त आहे, हे वसई विरारसाठी नाही आहे, हे कल्याण डोंबिवलीसाठी नाही आहे, हा मुंबईतला प्रश्न आहे. हे लोक लक्षात घेत नाही आहेत.
बरोबर म्हणतात सर तुम्ही.
मुंबईतल्या फुटपाथवाल्यांचा प्रश्न, फेरीवाल्यांचा, हा हायकोर्टात निलंबित आहे, प्रलंबित आहे.
प्र प्रलंबित आहे.
बरोबर आहे?
होय,
तो प्रश्न घेऊन हे त्याचा संबंध इथे लावतात. अहो, इथली केस गेलेलीच नाही हायकोर्टात. पण हायकोर्टाचे जे निर्देश आहे, स्टेशनच्या दोन्ही बाजूला शंभर मीटर पर्यंत कुठलाही अडथळा करू नये, कुठलीही वाहतूक अडचण झाली नाही पाहिजे. म्हणजे तुमचे रिक्षा स्टँड नकोत, तुमचे फेरीवाले नकोत, बरोबर आहे, हे सगळं आहे.
बरोबर आहे.
आता कल्याणच्या घटनेवर येऊया.
हो.
अखिलेश शुक्ला
हं.
बिल्डिंगमध्ये तो पिवळा दिवा लावायचा गाडीवर, खाजगी गाडी त्याच्या मालकीची, पिवळा दिवा लावायचा, छाप पाडली त्याने टॉवरमध्ये सगळ्यावर की मी कोणतरी ऑफिसर आहे.
बरं.
असशील नाही म्हणत नाही, पण ऑफिसर आहेस म्हणून तुला दादागिरी करण्याचं लायसन नाही मिळालंय. तो म्हणतो मी I S आहे. I S असतील तर आणखी मूर्ख आहेस तू, तुझ्याकडे समजूतदारपणा पाहिजे. I S ऑफिसरचं त्याला सगळ्या गोष्टींना म्हणजे ती परीक्षा पास व्हायलाच पांढरे केस होतात लोकांचे, बरोबर आहे, नशिबाने झाला असशील, पण I S officer असशील तुला त्याचं पालन करावं लागतं.
हं.
तुला जात, धर्म, भाषा याच्यावर बोलता येत नाही, बरोबर आहे. मग तू त्या सोसायटीमध्ये सहकार्य करायचं की तुझी दादागिरी दाखवायची? बरं, गुंड मागवले त्याने, हेही फुटेजमध्ये मी बघितलं.
आहे, दोन गुंडांना अटक झालेली आहे.
दोनच गुंडांना अटक करणार, ते निमित्त घेणार. माहित आहे ना, पूर्वी मुंबईत मी असताना बघायचो, दारूच्या अड्ड्यावर ढाळ टाकली की त्या मालकाला सांगायचे, बाबा बैचनवरचा एक माणूस दे केस करायला, कळलं?
बरं.
आणि पाच लिटरचा गॅलन त्याच्या हातात द्यायचे, त्याच्यावर केस करायचे, दारूचा धंदा परत चालू. आम्ही मुंबईपासून बघत आलो. पण पूर्वीचे जे जे होते पोलीस स्टाफ, तो इमानदार होता. निदान सामाजिक संस्थांना घाबरायचा, निदान लोकांच्या प्रश्नांना उत्तरं द्यायचे. आता जे झाले तो उर्मट, तू कोण विचारणारा? हा प्रश्न मुळात आहे, पण त्याला हे कळत नाही तुझी जी खाची खाकी वर्दी आणि महिन्याला पगार येतो ना, तो माझ्या कष्टातनं येतो, माझ्यासारख्या असंख्य लोकांच्या कष्टातनं तुला येतो. तुला विचारायचा अधिकारच नाही, तू कोण मला विचारणारा? मी जर तुला विचारलं तर हे तुझ्या वाडवडिलांनी पोलीस स्टेशन काढलंय का? तू जनतेचा सेवक आहेस. अरे बाकी कोणाला घाबरू नका, निदान त्या संविधानाला तरी घाबरा. हा, बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे.
भाषेची तू बाजू घेऊ नकोस, पण ज्या गोष्टीसाठी तू आता, आणि महत्वाचं म्हणजे सिनियरची स्टेटमेंट मी ऐकली. सिनियर म्हणतो ते बाहेर धूप घालण्यावरनं यांच्यात वादावाद झाली. अरे वादावाद ते धूप घालण्यासाठी ते काय अखिलेश शुक्लाची माणसं काय आरतीला आली होती काय तिकडे?
डोकं फोडेपर्यंत प्रकार झाला सर.
डोकं फुटलं त्याच्या काय त्या ह्याच्या धुपा धुपामुळे फुटलं का? कसली चौकशी करता? त्याच्या प्रत्येक प्रेस कॉन्फरन्सला एकच उत्तर आहे, चौकशी चालू आहे, आम्ही योग्य ते कारवाई करू. चौकशी चालू आहे, आम्ही योग्य ते. ज्यावेळी अधिकाऱ्याकडे उत्तर नसतं ना, त्यावेळी त्यांच्याकडे हे उत्तर टाईप केलेलं असतं आणि त्यांनी तोंडपाठ केलेलं असतं.
चौकशी चालू आहे.
चौकशी चालू आहे, आम्ही योग्य ती कारवाई करू.
मग त्याच्यानंतर अनेक संघटनांनी त्यात भाग घेतला, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला, मनसेने त्याच्यावर ॲक्शन घेतली. त्याच्यानंतर आज तो विधानसभेत विषय गेला.
बरं,
विधानसभेत मुख्यमंत्र्यांना त्या अखिला अखिलेश शुक्ला ज्या एम टी डी सीमध्ये कुठे कामाला आहे तिथनं त्याला निलंबित करावं आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करावा आणि तो जिथून आलाय ना तिथे त्याचं रिटर्न तिकीट द्यावं. आम्ही म्हणत नाही हुशार असाल या महाराष्ट्रात प्रशासनाच्या कार्यात मदत करा, पण ज्या राज्यात जाता ना त्या राज्याची संस्कृती आणि भाषा यांचा अपमान करू नका कुठल्या राज्या, कारण ही संघराज्य पद्धत आहे आपली भारताची आणि प्रत्येक राज्याची निर्मिती ही भाषेच्या आधारावर झालेली आहे, याची त्यांनी जाणीव ठेवावी. इथे येऊन योगी महाराजांचा उदो उदो करू नका. या योगीला महाराष्ट्रात एवढी लाज वाटली पाहिजे, महाराष्ट्र में उत्तर भारतीय बहुत है. अरे तुझ्या भिकारपणामुळे ते इथे आलेत भीक मागायला.
बरोबर. तुमची तिकडे पोटं भरत नाहीत.
तू जर पोचली असती तुझी पोरं तर शेजारच्या खरकट खायला गेली नसती. या भाषेत मी बोलतोय आज योगी महाराजाला, तुला लाज वाटली पाहिजे. आज महाराष्ट्रातली लोक जर युपी एमपी बिहारमध्ये जर कामाला गेली असती भरमसाठ महाराष्ट्रात नोकऱ्या नाही म्हणून, तर आमच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला लाज वाटली पाहिजे तिकडे जाऊन प्रचार करायला, बरोबर की नाही? तर माझं एकच म्हणणं आहे की उत्तर भारतीय तो आपल्या ज्या महाराष्ट्राचे जे मराठी माणसांनी तुम्हाला मान सन्मान दिलेला आहे त्या मान सन्मानाचा योग्य वापर करा, आदर करा, नाहीतर ही मराठी भाषा तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आदर राखा.
मराठी माणूस चिडल्यानंतर काय घडतं त्याची अजून तुम्हाला अक्कल नाही. तुम्ही अजून एवढे मोठे नाही झालात, तुमचे एवढे पर्सेंटेज महाराष्ट्रात नाही आहे की तुम्ही मराठी माणसावर वर्चस्व गाजवाल. तेव्हा एका दुसऱ्या कॉलनीत तुमची मॅजॉरिटी आहे म्हणून जर तुम्ही नाचलात, अख्खा महाराष्ट्र जर चिघळला या प्रश्नावर, तर उत्तर भारतीयांना जे गरीब बिचारे आहेत ना त्यांना धंदा करणं मुश्किल होईल. त्याच्यामुळे प्रामाणिकपणे राहा, रोजी रोटी कमवा आणि त्या देशाची, त्या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, भाषा आहे, त्याचा मान सन्मान ठेवा. जास्त आत म्हणून लाडात येऊ नका. महाराष्ट्रात मराठी भरपूर आहे, त्याच्यामुळे तुमच्या तुमच्या विषयावर पुरून उरायला आज मुख्यमंत्र्यांनी तसं दिले आदेश की त्यांनी त्यांना अखिलेश शुक्लावर कारवाई करण्याचे आणि त्याला सेवेतनं निलंबित करण्याचे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं मी अभिनंदन करतो की चला तुम्ही मराठी आहात हे याचा मला अभिमान आहे आणि तुम्ही ताबडतोब त्याच्यावर कारवाई करताय याचाही मला अभिमान वाटतो. तुम्ही आला तिथे माझ्याशी चर्चा केलं, तुमचे मी आभार मानतो आणि या विषयाचा जास्तीत जास्त प्रचार लोकांमध्ये जाऊ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आताच आपण श्री जामसांडेकर साहेबांचे विचार ऐकलेत. त्यांनी आपले रोखठोक विचार मांडून उत्तर भारतीयांना समज दिली आहे की मराठी माणूस आणि महाराष्ट्र यांना हलक्यात घेऊन घेऊ नका. यांनी स्पष्ट असा उल्लेख केलेला आहे या विषयाचा. राजरत्न दर्शनतर्फे सुद्धा या प- प्रकरणावरती लक्ष असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.